हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळच्या नऊ वाजलेत, पाणी यायचं टाईम झाले आणि आत्ता आम्ही दोघी पण उठलो आहे. चिमणीचे पप्पा तर आठला कामाला गेले, पण आम्ही निवांत झोपलो होतो कारण थंडी वाजते ना, त्यामुळे उठायची इच्छाच होत नाही. पण आता पाणी यायचं टाईम झालं आणि पाणी भरायचं आहे. घरामध्ये राडा तर बघू शकताय तुम्ही किती झाला आहे. राडा पण उरकायचा आहे आणि जरा चिमणीसाठी ना थोडीफार संक्रांतीची तयारी करायची आहे, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल की आम्ही काय कुटाणा करणार आहोत आज. म्हटलं मग चला तुमच्यासोबत पण शेअर करूया की आपण काय काय चालू आहे आपलं चा घरामध्ये, मग म्हणून व्हिडिओ बनवत आहे. आता सकाळी उठलो आहे, चिमणीचं बघा काय चाललंय, तुम्हाला चिमणी दाखवते. मम्मा तू काय करायली? पप्पा कुठे? पप्पा कुठे? पप्पा कुठे गेला? कामाला गेला पप्पा, पप्पा कामाला गेला. कॅमेरा चालू आहे ना, तर ती बरोबर बघते कॅमेरामध्ये की हा ह्याच्यामध्ये बाळ दिसते, ते म्हणजे व्हिडिओमध्ये दिसते ना, फ्रंटचा कॅमेरा चालू केला आहे त्याच्यामध्ये तिला बाळ दिसायला आहे ना, तिला थोडी माहीत आहे तीच आहे. पण तिला लहान मुलं एवढी आवडतात ना, लहान मुलांच्यासाठी ती एवढी बघते ना, काय सांगू. बाहेर जर मुलं खेळत असेल ना, नुसतं तिचं लक्ष तेच असतं. घरामध्ये ओरडायला लागते बाहेर जायसाठी, आवाज जरी आला लहान मुलांचा बाहेरून तरी. तिला लहान मुलं लय आवडतात. आता काय सांगावं, ती लहान आहे म्हटलं तिला लहान मुलं जास्त हे होतात ना, खेळायला आवडतात. मग चला मग बघा व्हिडिओ कंटिन्यू करा. आज आम्ही काय चिमणीसाठी करणार आहोत तुम्हाला दाखवतो. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. ही चिमणीची आत्ती ना लहानच आहे पण मल्टी टॅलेंटेड आहे. हिला काय येत नाही असं नाही, सगळं जमतं तिला. शिवणकाम, विणकाम, मेकअप बिकअप सगळं जमतं, काय येत नाही असं नाही. लहान आहे पण हुशार आहे. मग फायनली आम्ही ना चिमणीसाठी ना, थांब ग मशीन तुझी, थांब ना दोन मिनिटं. आम्ही फायनली ना चिमणीसाठी संक्रांतीचा ड्रेस शिवत आहोत. चिमणीच्या ती टेलर आहे आमची, मस्त असा ड्रेस शिवून देत आहे आमच्या चिमणीला काटापदराच्या साडीचा. तो शिवत आहे, पुढे बघा.
संक्रांत जवळ आलेले आहे, म्हटलं आता चिमणीला bornahan घालावं. गावाकडे आमच्या घालत नाहीत, पण इकडे पद्धत आहे म्हटलं म्हटलं चला करायला काय हरकत आहे, तेवढंच काहीतरी वेगळं होऊन जाईल आणि त्याचे फोटो सुद्धा चिमणीसाठी राहून जाते. आता सध्या काटापदराच्या साडीचा ट्रेंड चालू आहे. म्हटलं मी ब्लॅक वगैरे फ्रॉक तिला नाही घेतलं, म्हटलं काटापदराच्या साडीचाच मस्त फ्रॉक बनवूया. पटपट सकाळी कामे उरकून घेतली मी आणि आत्तीला पण पटपट कामे उरकायला लावली आणि तिला बसवलं मशीनवर. बस म्हटलं आता शिव ड्रेस. ड्रेसचं कटिंग वगैरे तर आम्ही कालच करून ठेवलं होतं, जेणेकरून आज बनवायला सोपं जाईल. त्यामुळे डायरेक्ट आम्ही शिवायलाच घेतलं होतं. कटिंग करायचं तर काही झंझटच राहिली नव्हती. पण ही चिमणी ना एवढी दमत होती की मला तिची काही हेल्पच करता नाही आली, तिचं तिनं शिवलं. असं पण मला काही जमत नाही बरं का, मला फक्त शिलाईच मारता येते, असं काही शिवता वगैरे नाही येत. मला आवड वगैरे आहे शिवायची, पण मला काही जमतच नाही. मी YouTubeला बघून ना दोन घागरे पण शिवले होते, जे की मी घालू घालू फाडून टाकले. आता विचार चालू आहे माझा चिमणीच्या आत्तीकडून थोडंफार शिकून घ्यावं, जेणेकरून स्वतःचं स्वतः तर करता येईल. मग बघूया त्या सगळ्या गोष्टीला कधी मुहूर्त लागतोय, त्यासाठी आता मशीन वगैरे पण बघायला लागेल. त्याच्यासाठी चिमणीच्या पप्पांना आधी मस्का मारायला लागेल. सोडा बघूया पुढच्या पुढं काय करायचं काय नाही. त्या चिमणीच्या आत्तीचं आपलं मस्त शिवायचं काम चालू होतं, पण ही बाई नेमकं काय करते हे सगळं माझ्या डोक्याच्या वरनंच चाललं होतं. मी आपले चिमणीला घेऊन बाजूला बसून बघायचं काम तेवढं करत होते. पण ह्या चिमणीच्या आत्तीनं एकदम फास्टर फेनेसारखा ना पटापट पटापट ड्रेस शिवून टाकला. एक तासामध्ये तर चिमणीचा ड्रेस मला वाटतंय झाला असेल. पण आम्ही दोघींनी ठरवलं होतं एक करायचं आणि केलं एक. ते आता तुम्हाला पुढे जाऊन कळलंच की आम्ही दोघींनी नेमका काय कुटाणा केला होता. चिमणीच्या रडण्यामुळे मी काय जास्त व्हिडिओ शूट नाही केला, थोडा थोडा फक्त केला, जे की तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा हा आहे ड्रेसचा फायनल लुक, कसा वाटतोय नक्की सांगा बरं, आणि कलर सुद्धा सांगा कसा आहे. चिमणीचा इतकुसा इतकुसा ड्रेस शिवला, पण एवढा घरामध्ये राडा राडा झाला होता ना, काय सांगू तुम्हाला. सगळीकडे नुसत्या चिंध्याच चिंध्या दिसत होत्या.
चिमणीला ना आम्ही फ्रॉक बनवायचा प्लॅन बनवला होता, पण चिमणीच्या आत्तीनं तिला घागरा चोली बनवून टाकलेली आहे. आणि जास्त व्हिडिओ काय आम्ही शूट केला नाही, कारण चिमणी रडत होती, तिचं काहीतरी वेगळं चाललं होतं, त्यामुळे काय जास्त व्हिडिओ बनवला नाही, काय नाही तुम्हाला दाखवते. आणि तो बनवला ना चोली, ते झाली टाईट, त्याला अजून फाडून त्याला हुक लावून घेतले. तुम्हाला दाखवतो कसा झालाय, दाखव रे. हां, कसा वाटतोय नक्की सांगा. आता तिला मी हा घालून नाही दाखवणार, नंतर दाखवते नंतरच्या व्हिडिओमध्ये, कारण आता घातल्यानंतर मग काय त्याच्यामध्ये अर्थ राहणार नाही, त्यामुळे ना. तर तू घालून दाखवलीस का? त्यामुळे ना ज्या दिवशी काय तिचं ब हे काय बोलते ते bornahan वगैरे करणार आहे ना, त्या दिवशी तुम्हाला दाखवतो की व्हिडिओमध्ये की तिला कसा वाटतोय ड्रेस, नक्की सांगा. आणि शिवलाय कसा तो सांगा, घातल्यानंतर तुम्ही सांगा नंतर चिमणी कशी वाटते त्या ड्रेसमध्ये. लव्हेंडर कलरचा आहे, काट चिमणी खाऊ नको, काटापदराच्या साडीचा बनवलेला आहे, मस्त दिसतोय चिमणीला. आम्ही घालून ट्राय करून बघितला, छान वाटतोय, पण आता तुम्हाला नाही दाखवत, तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. ही चिमणी बघा एकदम आगाऊपणा चालू आहे तिचा, रडायचं चालू आहे. चिमण्या पिलू कोण आहे बघ, पिलू कोण आहे. आणि तिला हा ड्रेस ना फक्त खायला पाहिजे, फक्त टेस्ट करायला पाहिजे. तिने ड्रेस भेटला ना की लगेच तोंडामध्ये घालायले, आणि एवढी दमवायला ती शांतच बसायचं नाव घेणार. तुझा डबा भरते पप्पासोबत कामाला जातो. हा कोण आहे पिलू बघ, पिलू बघ कोण आहे, कोण आहे बाप्पा, असं चालू आहे तिचं, एकदम आगाऊपणा चालू आहे. कसा वाटला ड्रेस नक्की कमेंट करून सांगा. तर बाय कर बाय.
चला मग तुम्हाला समजलंच असेल आम्ही फ्रॉक बनवणार होतो, पण घागरा बनवून घेतलाय. पण कसा झालाय नक्की सांगा. छान वाटतोय चिमणीला, आम्ही ट्राय करून बघितला. आज पूर्ण दिवस ना चिमणीचा ड्रेस बनवण्यातच गेला होता. आजचा दिवस ना आमच्यासाठी जरा लवकर गेला, कारण घरातच बसून असतो, लवकर दिवसच जात नाही, करमत नाही, कंटाळा येऊन जातो. असं काय वेगळं करायचं म्हटलं की पटकन दिवस जातो, कारण सगळ्या कामामध्येच टाइम जातो. आम्ही पण मज्जा मस्ती करतच पूर्ण दिवस आजचा घालवला होता. खरंच घरी मला करमतच नाही, कामावर होतो ना मला तेच छान वाटायचं. आता घरी आहे ना तर बोर होऊन जाते मी. नशीब ही चिमणीची आत्ती आहे, चिमणीच्या आत्तीमुळे ना थोडाफार ना मन लागतं. दिवसभर एवढी मज्जा मस्ती केली होती ना की कंटाळा येऊन गेला होता. तोंडावर तर तुम्हाला दिसतच असेल. मज्जा मस्ती करण्यापेक्षा ना चिमणीला सांभाळूनच मला कंटाळा येऊन जातो, कारण ते आजकाल खाली खेळण्याच गेले, तिला अंगावरच पाहिजे खेळायला आणि तिला घेऊन घेऊन माझ्या कमरेची तर वाटच लागून गेलेली आहे. पण तिनं काय खाली खेळायला तयारच होत नाही. जसं खाली टाकलं की रडायलाच चालू करायला. तिने झोपल ना तेवढा वेळच मला शांती भेटत आहे आणि आराम पण भेटत आहे. पण तिनं ना दिवसा जास्त झोपतच नाही, कमीत कमी अर्धा तासच झोपेल आणि लगेच उठून जाते. नंतर अजून दोन अडीच तास त्यासोबत खेळायला लागते आणि नंतर मग अर्ध्या तासासाठी झोपून जाते. आणि त्यातही तिला आवाज नको पाहिजे, जरा आवाज झाला की लगेच उठून बसेल आणि रडाय चालू करेल. मग खरंच चिमणी लहान होती ना तेव्हा त्यासोबत ॲडजस्ट करणं खूप सोपं जात होतं मला, पण आता जरा अवघडच चाललंय सगळं. जशी जशी मोठी व्हायले तसा तसा त्रास वाढत चाललाय. आता तिनंही जास्त काय आज दिवसभर झोपली नव्हती, कारण ड्रेस शिवायचा चालला होता, मशीनचा आवाज वगैरे मस्ती चालू होती त्यात तिची. मग आता तिनं मस्त अशी झोपून गेली होती. म्हटलं आता तिनं झोपले तर आपण पण स्वयंपाकाला लागावं. तसा मी रात्रीचा स्वयंपाक चिमणीचे पप्पा घरी आल्यानंतरच करते, कारण तिनं मला करूनच देत नाही. पण आज तिनं झोपली होती म्हणून म्हटलं थोडंफार उरकून घ्यावं, कारण चिमणीच्या पप्पांना आल्यानंतर भूक लागते आणि मी काहीच बनवलेलं नसतं. म्हणून मी ते पास्ता बनवायला घेतला होता. म्हटलं त्यांना आल्याला पास्ता देईन, नंतर स्वयंपाक घेईन बनवून. म्हटलं लागली स्वयंपाकाची तयारी सुद्धा करून ठेवूया, काय सांगता येत नाही चिमणीचं कधी उठेल कधी नाही. म्हटलं आधी तयारी तर करून ठेवा आणि नंतर बनवायला घेता येते. म्हणून मी ते पास्ताना शिजण्यासाठी ठेवून दिला होता आणि कांदा कट करायला घेतला होता. म्हटलं आधी पास्त्याची तयारी करावी आणि नंतर स्वयंपाकाची करावी, कारण आल्या आल्या त्यांना पास्ता देता येईल. खरंच बाईच्या जातीचं अवघड आहे बाबा, ह्यांच्या मागचं काम काय सरतच नाही, कुठं पण जावा कामच करावं लागतंय. कधी कधी तर एवढा कंटाळा येतो ना, जेवायचं सुद्धा जीवावर आल्यागत होतं. मी कामाला जायचे ना तेव्हा माझं काम ना बारा घंटाचं होतं. मग घरी आल्यानंतर एवढा कंटाळा यायचा ना, कधी कधी असं वाटायचं स्वयंपाकच नको बनवाय. मग त्यावेळेस आम्ही ना बाहेरूनच आणून खायचो, जास्त करून आम्ही बाहेरचंच खाल्लंय जेव्हा जॉब करत होते तेव्हा. पण आता चिमणी लहान आहे त्यामुळे बाहेरचं खाणं ना मी टाळते, जास्त करून मी घरामध्येच काही पण बनवून खात असते. हा कधी कधी खाते, कारण मन एवढं मानत नाही ना, कारण सवय लागून गेलेली आहे जास्त करून बाहेरची खायची. मग कधी तर खाते मी, पण कोणतीही गोष्ट मी लिमिटमध्येच खाते की जेणेकरून चिमणीला त्रास नाही झाला पाहिजे. हा चिमणी तशी खूप स्ट्रॉंग आहे ते माहिती आहे मला, कारण मी खूप दिवसापासूनच हे सगळं खात आहे, पण तिला कधीच कोणताच प्रॉब्लेम नाही झाला. तरीही मी जरा काळजी घेते, कारण का तर नको आपल्यामुळे तिला त्रास. तसं एवढं मला काय माहीत नाही, पण तुमच्या सगळ्यांच्यामुळे ना मला खूप जास्त हेल्प होते, कारण तुम्ही सगळे मला जे खरंच जास्त चुकीचं आहे ना ते लगेच सांगता की ताई असं नको करू तसं नको करू, त्यामुळे मला थोडीफार हेल्प होऊन जाते. मी वेळ जाण्यासाठी हा youtube चॅनल खोलला होता, पण खरंच तुमच्या सगळ्यांच्यामुळे ना मला एवढी हेल्प होते की मी काय सांगू. तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये मला गाईड करत असता, ताई असं नाही ताई तसं नाही. खरंच खूप छान वाटतं, असं वाटतं की family च आपल्याला सांगते की तू असं करू नको तसं करू नको. आणि काही ताई काय करतात माहिती आहे का, मला कमेंट करतात आणि बोलतात ताई सॉरी हंच असं सांगितलं म्हणून तुला राग वगैरे आला असेल तर. तर मी त्यांना सांगेन तुम्ही माझ्या चांगल्यासाठी सांगताय, मला राग काय येईल बरं. उलट मला खरंच कोणत्याच गोष्टी माहीत नाही, तुमच्यामुळे मला उलट हेल्प होते, त्यामुळे तुम्ही मला सांगत जावा जिथं पण मी चुकते, जे पण काय चुकीचं करते ना मला सांगत जावा, जेणेकरून मला आयडिया येईल आणि मी त्या गोष्टी पुन्हा पुन्हा करणार नाही. चला मग माझी इथं कणिक वगैरे मळून झाली होती आणि पास्ता सुद्धा तयार झाला होता. म्हटलं म्हटलं चला आता चिमणीच्या पप्पांना पास्ता देऊया आणि एक रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत मी आज शेअर करते. मग त्याच्यासाठी ना मी इकडे ना कांदा वगैरे भाजायला ठेवला होता. मग मी कांदा आणि खोबरं टाकून मस्त असं ना भाजून घेतलं. सॉरी सॉरी घेतलं नाही बरं का, घेतलं. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये चणे टाकून त्याच्यामध्ये ना भाजलेलं सगळं मिश्रण टाकून घेतलं. आता तुम्ही म्हणाल हिचं नेमकं चाललंय तरी काय? अहो सगळे मला टोमणे मारायलेत, घेतलं घेतलं बोलते म्हणून जरा सवय लावायले घेतलं बोलल्याची. मग मी इथे ना पातेल्यामध्ये ना दोन चम्मच तेल गरम करून घेतलं आणि तेल गरम झाल्यामध्ये त्याच्यामध्ये ना सगळे मसाले टाकून घेतले. तुम्ही इथे ना जे वापरताना ते मसाले टाकू शकता. इथे मी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर टाकून घेतली होती. नंतर त्यामध्ये ना बनवलेलं वाटण सगळं टाकून ना मस्त असं हलवून घेतलं. मसाला तोपर्यंत भाजायचा जोपर्यंत त्याच्यातून ना मस्त असं तेल बाहेर नाही निघत. आणि मग त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून ना पाणी ओतून घ्यायचं. तर तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढं पाणी ओतून घ्यायचं. आता इथे पाण्याला उकळी येते ना तोपर्यंत बेसनमध्ये जिरे, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून ना मस्त असं थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं ना मिश्रण बनवून घ्यायचं. जास्त पाणी नाही वापरायचं, तर एकदम थोडंसं पाणी वापरून ना बनवायचं. आता तुम्ही म्हणाल नेमकं ही बाई बनवाय तर काय लागली, आता ते पुढे बघा तुम्हाला कळेल. हे बघा अशा टाईपचं पीठ मळून घ्यायचं. इथे रशाला ना उकळी सुद्धा आलेली आहे. मग हाताला पाणी लावून ना मग बेसनचे असे छोटे छोटे गोळे करून ना त्या उकळलेल्या रशामध्ये टाकून द्यायचे. एकाच ठिकाणी टाकू नका, साईडला साईडला असं टाका, नाही तर गोळाच होऊन बसेल एकाच ठिकाणी. तसं ना मला हे रेसिपीचं नावच नाही माहिती, तुम्हाला माहित असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा जेणेकरून मला पण समजेल. आता भाजी तिकडे शिजते तोपर्यंत इथं चपात्या बनवायला घेतल्या. एकदम पटपट बनवायला घेतल्या होत्या कारण चिमणी मॅडम उठल्या होत्या आणि त्यांचं रडायचं काम चालू होतं. पप्पाजवळ ती राहतच नव्हती आणि माझ्या फक्त चपात्या राहिल्या होत्या. म्हटलं एवढ्या लाटल्या की झालं, मग सगळा स्वयंपाकच बनवून तयार. आणि ही चिमणी पप्पाजवळ का राहत नाही माहिती आहे का? चिमणीच्या पप्पांना बघायचा असतो मोबाईल आणि ही चिमणीला असते खेळायचं. चिमणीचे पप्पा त्यासोबत खेळत नाही, मग ती रडायला लागते. आणि ह्या चिमणीसाठी तर खेळणारी मम्मी जोकरच आहे ना, त्यामुळे तिला मम्मी लागते. इथे आज ना मी मच्छरदाणी सुद्धा साडीची बनवून घेतली होती कारण चिमणीला खूप जास्त मच्छर चावत आहेत. सगळे टोटके आजमावून झाले आणि हे चिमणीचे पप्पा तर काय मच्छरदाणी आणायचं नावच घेणं गेलेत.